नमस्कार मित्रांनो, दुसरं ठिकाण गाणगापूरमधलं ते आहे संगम, दोन नद्यांचा संगम. आणि त्या ठिकाणी आता आम्ही आलो आहे आणि इकडच्या प्रथा वगैरे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. पाणी नाही आहे, let's see, बघू आपण पाणी आहे थोडंफार असेल ना रे,
पाणी नाही, पाणी आटलंय, पाणी आटलंय.
थोडंफार असेल. ठीक आहे, चला let's see. bhasmacha dongar मागे राहिला, तो तिसरं ठिकाण आहे.
गाणगापूरचे महात्म्य श्री गुरुचरित्रात पुढीलप्रमाणे वर्णन आढळते. श्री गुरुनी सिंह सरस्वती अवतार असे त्रिमूर्ती, गाणग्रामिदी असे ख्याती जे जाती तया स्थाना. तात्काळ होती मनोकामना, काही न करो हो अनुमाना, प्रत्यक्ष देवते ते असे. गाणगापूर ग्रामी श्री गुरुदत्त म्हणजेच प्रत्यक्ष देव आहे. कोटी भाविकांचे श्रद्धा असलेल्या गुरुचरित्र ग्रंथात स्वतः गुरु नृसिंह सरस्वती सांगितले आहे की गाणगापूरचे महात्म्य हजारो वर्षापासून कमी झालेले नाही, उलट दिवसेंदिवस ते वाढत आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराज येथे आलेल्या भाविकांना गुप्त रूपाने पाहून त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचे जीवन सुखमय करतात असा अनुभव आहे. वास निरंतर गणगा भुवासी, भक्तजन तयावासी, राहू तेथे निर्धार, आम्ही असतो याच ग्रामी, नित्यस्नान अमरजा संगमी, वसो मध्याही मठाधामी, गुप्त रूपे अवधरा. प्रत्यक्ष देव गाणगापुरात आहेत म्हणून येथे असलेल्या भक्तांना संकटातून तरण्याचे कार्य गेली कित्येक वर्ष दत्त महाराज करीत आहेत. येथे देव आहेतच व येथेच थांबले आहेत. कोणीही श्रद्धेने या व कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्या असा महाराजांचा संदेश.
हे जे हा जो नदीचा भाग बघताय हा अमरजे नदी आणि हा जो भाग बघताय तो भीमा नदी आणि हा जो पूर्ण परिसर आहे तो संगमचा परिसर आहे. श्री क्षेत्र दत्तक्षेत्र म्हणून ओळखलं जाणारं आणि अनेक धार्मिक कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावणारा हा संगम आज मात्र ओसाड आणि निर्जन पडला आहे. पाण्याचा टिपूसही नाही आहे, पाणी फार आतमध्ये आटून गेले फार तिथपर्यंत. आणि जे काय धार्मिक कार्य आहेत ती मग तिकडे जाऊन थोडंसं पाणी उरले त्या पाण्यामध्ये केली जातात. मित्रांनो, अमरजे आणि भीमा नदी या नदींचा संगम आहे, पण पाण्याचा टिपूसही नाही आणि पाणी आटले. अजून मे महिना बाकीच आहे. ही अवस्था आहे संगमची, तरी लोक आस्थेने संगमच्या पूजेला जातात आणि नदीचं पात्र पूर्ण कोरडं आणि सुकं पडले.
कुठेतरी निसर्गावरती केलेला आपण अत्याचार हा अशा प्रमाणात तो आपल्याला परत मिळत आहे.
याच गावात राहून दररोज स्नान भीमा अमरजा संगमावर करून दुपारच्या वेळेस निर्गुण मठात भिक्षेसाठी गुप्त रूपाने कोणत्याही वेशात उपस्थित असतात असे महाराज सांगतात. अज्ञानामुळे शेजारी असून सुद्धा श्री गुरूंना आपण ओळखू शकत नाही. नामस्मरणात तल्लीन झाल्यावर व विश्वास ठेवला तर देव दर्शन देतातच अशी भक्तांची श्रद्धा आहे. चर्चरात देव वसला आहे अशी चर्चा व समज आहे, परंतु गाणगापूरला प्रत्यक्ष देव आहे असे सिद्ध गुरुचरित्र ग्रंथातून सांगतात. त्यांच्या कृपेचा साक्षात्कार अज्ञानी भक्त करून घेत नाहीत. नित्य जे जन गायन करती त्यावर माझी अतिप्रीती, माझे नामस्मरण करणारे भक्त मला आवडतात हे श्री गुरुत्वाने सांगितलेलं आहे. भीमा व अमरजा या दिव्य पवित्र दोन नद्यांचा संगम गाणगापूर या जागृत शक्तिपीठावर झाला आहे. संगमवरील निर्गुण मठापासून दोन ते तीन किलोमीटर आहे. या संगमस्थानी भगवान श्री नृसिंह सरस्वती नित्य स्नान करत असत. या संगमाभोवतीच अष्टतीर्थांचा अधिवास आहे. या संगमात स्नान केल्याने भाविकांचे अनेक पाप धुतले जाऊन दिव्य अनुभव येतोच हे मात्र निश्चित. निर्गुण मठाच्या पादुका दर्शन अगोदर भाविक संगमावर स्नान करतात. पौर्णिमेचे संगम स्नान विशेष असं मानलं जातं. एक ब्राह्मण भक्ताने या ठिकाणी श्री शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. या भक्ताच्या इच्छेने श्री महादेवाने काशीची गंगा येथे आणली.
मित्रांनो, माझ्या मागे जे बघत आहात ते श्री स्वामी नरसिंह यांनी लावलेलं औदुंबराचं झाड आहे आणि त्या झाडाला प्रदक्षिणा घेण्याची पद्धत आहे. तर लोक आपल्या तब्येतीसाठी, शुभकामनांसाठी, वेगवेगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी औदुंबरला फेऱ्या मारतात. त्याचं प्रमाण काही असू शकतं, पाच, सहा, बारा, तर त्याप्रमाणे. आणि तसेच जी लोकं बसलेत खाली ती जाप करतात. तर अशा प्रकारे ही आस्था इथे आहे.
श्री पापविनाशी तीर्थावर श्री परमहंस वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींनी श्रीचे साक्षात दर्शन घडले होते. याच तीर्थावर श्री नरसिंह सरस्वती आपल्या भगिनीला रत्नाबाईला स्नान करायला सांगितले होते. त्यामुळे तिची कृपादी पापे नाहीशी झाली होती. श्री क्षेत्र गाणगापूर येथे अष्टतीर्थ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भक्तजनांसाठी दिवाळीचे प्रथम दिनी प्रकट केली. तो पुण्य पावन दिवस होता नरक चतुर्थीचा. याबाबत सविस्तर माहिती श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथात एकोणचाळीसव्या अध्यायात जरूर वाचा.
मित्रांनो, गाणगापूरचं हे तिसरं ठिकाण आहे ज्याच्यामध्ये ज्याला bhasmacha dongar असं म्हणतात आणि इकडची माती लोक श्रद्धेने आपल्या घरी घेऊन जातात भस्म म्हणून. आणि पुऱ्या गाणगापूरमध्ये अशी माती दुसरीकडे कुठेही सापडत नाही अशी आस्था आहे आणि लोक इकडची माती थैल्यांमध्ये भरून भरून घरी घेऊन जातात.
आणि जेव्हा ती माती चाळता तुम्ही तर ती भस्मासारखी दिसते, म्हणून ह्याला bhasmacha dongar म्हणतात. ह्या मागचा इतिहास परशुरामाचा आहे. परशुरामाने मोठा यज्ञ केला होता आणि त्या यज्ञातून राहिलेली राख म्हणजे bhasmacha dongar असं म्हणतात. आणि ही विभूती लोक मोठ्या आस्थेने घरी घेऊन जातात. तर तुम्ही बघत असाल माझे मित्र जमा करतायत. तसं अशा प्रकारे हा आहे bhasmacha dongar. मी पण डोंगर ही कल्पना ऐकून असं काहीतरी वेगळं असेल असं ऐकलेलं, इमॅजिन केलेलं, पण तसं इमॅजिन नाही आहे. <laughs> हे आहे जे ह्यालाच म्हणतात bhasmacha dongar. एक पर्टिक्युलर असा परशुरामाचं मंदिरसुद्धा आहे, आपण त्या मंदिराकडे जाऊ.
संगमापासून वरती जाताना पवित्र औदुंबराचे एक वृक्ष आहे. या वृक्षामध्ये साक्षात दत्तप्रभूंचा वास आहे. या ठिकाणी गणपतीची मूर्ती व पादुका स्थापन करण्यात आल्या आहेत. हजारो भाविक या औदुंबर वृक्षास प्रदक्षिणा घालून व्याधीमुक्त झालेले आहेत. आपणास कधीही गाणगापूर येथे जाण्यास योग असल्यास संगमी स्नान करून औदुंबरास अकरा हजार एकवीस एकशे आठ प्रदक्षिणा नक्की घालावायच्या. आपली कुठलीही मनोकामना पूर्ण करणारा हा वृक्ष कलियुगी दत्त महाराजांच्या दिव्य वरदान प्राप्त आहे. या दिव्य वृक्षाखाली अनेक सिद्ध भाविक गुरुचरित्र या जागृत ग्रंथाचे पारायण करतात. bhasmacha dongar या दिव्य स्थळाचा एक विशेष महत्त्व आहे. सदरील भूमिकेमध्ये अनेक ऋषीमुनींनी केली तप साधना व यामुळे या तपोभूमीतील विभूती अनेक भाविक घरी घेऊन जातात. याचप्रमाणे आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी येथील पाषाणाद्वारे रचना तयार करण्याची एक पद्धत प्रचलित आहे. श्री क्षेत्र गाणगापूरचे भस्म प्रसिद्ध आहे. हे भस्म हाच इथला मुख्य गुरुप्रसाद असतो. हजारो वर्षापासून ही भूमी पवित्र असल्यामुळे या काळात या ठिकाणी भगवान परशुरामाने मोठमोठाले यज्ञ जगाच्या कल्याणासाठी केले होते. याच यज्ञातील विभूती साचून तेथे भस्माची एक प्रचंड टेकडी मोठी निर्माण झाली आहे. आजपर्यंत लक्षावधी श्री दत्त भक्तांनी या भस्म टेकडीतून पवित्र भस्म नेऊनही या भस्माची टेकडी आहे तशीच आहे. श्री क्षेत्र गाणगापूरच्या भस्माने पिशाच्च बाधा हटते, दृष्टीबाधा नाहीशी होते, रोगराई नाहीशी होते. हे भस्म संकटनाशक, दुरितहारक आणि परमार्थिक साधकाच्या कल्याणासाठी या भस्माचा उपयोग करतात. संन्यासी वृंद भस्मासाठीच या भस्माचा उपयोग करतात. तर अशी आहे महिमा गाणगापूरची. तर गाणगापूरला भेट देऊन स्वामींचा आशीर्वाद नक्की घ्या आणि हा आपला अनुभव कसा असेल तो आम्हाला नक्की कळवा. आशा करतो आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. पुन्हा एका चांगल्या ब्लॉगसकट भेटू. तोपर्यंत जय शिवराय, जय दत्तगुरू.